नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे प्रताप बोडखे. तुम्ही पाहता चॅनल कृषी तंत्र. कृषी तंत्राच्या कृषी सल्ला या कार्यक्रमामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज मागे पाहू शकता की तुम्ही तूर आहे आणि तुरीची फवारणी करण्यासाठी आपण शेतामध्ये आलेलो आहोत. आणि इथे पाहू शकता तुम्ही जे काही प्रोडक्ट आहेत आपण आज फवारणीसाठी घेतलेले आहेत. तर याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की इमामेक्टिन बेन्झॉईट घ्या. तर इमामेक्टिन बेन्झॉईट जे आहे तर हे एक आपण इमामेक्टिन घेतलेलं आहे, इमॅक्टोनावन आहे. त्याच्यानंतर एक सांगितलं होतं की विद्राव्य खत घ्या, बारा एकसष्ट झिरो विद्राव्य खत घेत आहे. आणि त्याच्यासोबत परत एकदा एक साप बुरशीनाशक, साप बुरशीनाशक. आणि यावेळेस आपण एक प्रोडक्ट नवीन घेतला आहे ज्याच्यामध्ये आपण ऐकलं होतं की याचा रिझल्ट चांगला आहे. आता याचा रिझल्ट देखील आपण पुढे दाखवणार आहोत. आता कॅमेरा फ्रंट कॅमेरा असल्यामुळं सर्व उलटं दिसत आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये मर्सी नावाचं हे प्रोडक्ट आहे, मार्केटमध्ये मिळते स्वस्त दरामध्ये, तीनशे सव्वा तीनशे रुपयाला आपल्याला हे मिळालं. बघूया त्याच्यामध्ये काय प्रोडक्ट आहे. ह्युमिक ॲसिड आहे याच्यामध्ये तीस टक्के आणि ॲमिनो ॲसिड आहे साठ टक्के. त्याच्यानंतर आणखी तीनशे तीन ते चार घटक याच्यामध्ये आहेत. याची फवारणी आपण घेणार आहोत. तर आपलं एकूण बाराशे रुपये खर्च हा या फवारणीचा आलेला आहे आपल्याला. आणि आपल्याकडे बिलसुद्धा आहे, बाराशे रुपये हे खर्च आलेला आहे. आणि मित्रांनो, आपण सहा एकर तुरीसाठी हे व्यवस्थापन करणार आहोत. आता हे सहा एकर तुरीसाठी व्यवस्थापन म्हणजे काय, हे काही महागडं झालेलं नाही, पण याचा रिझल्ट कसा येतो हे देखील तुम्हाला आपण दाखवणार आहोत. तर मित्रांनो, नक्कीच आपण लवकरात लवकर ही फवारणी घ्या. या अगोदर आपण सांगितलं होतं की तुम्ही देखील लवकरात लवकर फवारणी घ्या, कारण आळ्यांचा प्रादुर्भाव तुरीवरती मोठ्या प्रमाणावरती होतो आणि आपल्या तूर पिकाला चांगल्या पद्धतीने बाहेर येण्यासाठी, फुटव्यांची वाढ होण्यासाठी आपल्याला जे विद्राव्य खत आहे ते घेणं गरजेचं आहे. विद्राव्य खत घ्यायचं आहे आपल्याला शंभर ग्राम प्रति पंधरा लिटर पंपासाठी. आणि बुरशीनाशक जे आहे आपल्याला तीस ते पस्तीस ग्रॅम घ्यायचं आहे. इमामेक्टिन आपण सात ग्रॅमपर्यंत घेऊ शकतो. आणि हे जे मर्सी आहे हे आम्ही घेत आहोत दुकानदाराने ज्या पद्धतीने आम्हाला तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपासाठी. तर अशा पद्धतीने फवारणी आपण घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही सुद्धा लवकरात लवकर फवारणी घेऊन टाका. आपण या अगोदरही दोन ते तीन फवारणीचे व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याचे रिझल्ट चांगले आहेत, पण मर्सीचा रिझल्ट यावेळेस आपण पाहणार आहोत. रिझल्ट जर दोन चार दिवसामध्ये चांगला वाटला तर आम्ही देखील तुम्हाला ते रिकमेंड करू की ते तुम्ही घेऊ शकता. हेच घ्या किंवा आपण आणलेलेच प्रोडक्ट घ्या असं काही नाही. तुमच्या आवडीचे काही प्रोडक्ट असू शकतात, टॉनिक असू शकतात, ते देखील घ्या. पण मर्सीमुळे यावेळेस आपण ऐकलं होतं की खूपच चांगली फुलधारणा आहे. मागे काही शेतकऱ्यांना आपण भेट दिली होती, पण तुम्हाला एखाद्या प्रोडक्ट सांगण्या अगोदर आम्ही प्रत्यक्ष त्याची फवारणी आमच्या शेतामध्ये घेत असतो, त्याचे रिझल्ट पाहत असतो आणि त्यानंतरच आम्ही तुम्हाला सांगत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, कारण आपल्याला फवारणी करायची आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी आपल्या चॅनलवर अनेक व्हिडिओ येणार आहेत, तेव्हा तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतर शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया.